So welcome to my YouTube channel. तर आज मी मम्मीसोबत चालले आहे शॉपिंग करायला. तर मम्मीनी मला खूप सारी शॉपिंग करून दिली आहे आणि त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो होतो आणि घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते मी काय काय शॉपिंग केली आहे. तर चला आता घरी गेल्यानंतर तुम्हाला भेटते. ओके, तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही काय काय शॉपिंग केली आहे का नाही. आपण यांना दाखवू काय काय शॉपिंग केली आपण. हा काय हे बघा, हे काय आहे? हे माझं टॉप आहे. ओके, हे बघा किती सुंदर आहे ना. हे एक टॉप घेतलं मी. त्याच्यानंतर ही जीन्स घेतली आहे. तू काय करतोय? असं ठेव इथं. ही जीन्स घेतली आणि ही साडी घेतली. बघा किती सुंदर आहे. अय, आम्ही व्हिडिओ काढतोय, तू का आम्ही पब्लिकला दाखवतोय जरा.
साडी घातल्यावर काढ ना मग. चल, नवीन घेतली.
आणि ही एक पॅन्ट पण घेतली.
अच्छा.
आणि हे टॉप पण घेतले.
चल लवकर. तो
बघा.
बघा.
हे टॉप छान आहे ना, हे तर खूप आवडलं. आणि ही साडी तर मला खूपच आवडली आहे आता.
तू आंघोळ करून घे, नाही तर ते आले ना दोघे जण, त्यांचं लय
कशी आहे साडी? मस्त आहे ना? आता साडी खोलली बोलल्यावर घडी घालावं लागेल. तिच्या ब्लाऊजला पण. जया येतोय का?
नाही, तोंड तिकडं पाहिजे पिल्याला, पण आता पिल्या कधी.
ईशान काहीतरी खाऊन घेईन, गोळ्या खा तेवढ्या आणि झोप.
आणि मला साडीची घडी घालता येत नाहीये, काय बोलायचं.
जयेश काय म्हणतो? हॅलो हॅलो, 30 किलोचा कट्टा घ्यायचा गव्हाचा आणि बाजरी 6 किलो घ्यायची. अरे नको ना, आणा ना गाडी असेल तर मध्ये टाकून आणा ना.
आता मी ही पॅन्ट घालते
हा.
आणि हे शर्ट घालते.
क्रांती, याला झोपून खाली काढी दे. मग तू झोपली ना, मला लय अडचणीत पडल्या. काका, ही भांडी.
काय? अरे भीमामुळं बदलली ग जिंदगी ही खास.
अरे भीमामुळं बदलली जिंदगी खास. अरे भीमामुळं बदलली जिंदगी खास.
आज इस्त्रीचे कापड त्याला अंतराचं वास.
आज इस्त्रीची कापड त्याला अंतराचा वास. आज इस्त्रीची कापड त्याला अंतराचा वास.
केली मारा मार.
अरे लुगडं नाही घडलं तवा केली मारा मार. अरे लुगडं नाही घडलं तवा केली मारा मार.
अरे थापून गावऱ्या भीमाला तिनं केलं बॅलिस्टर.
अरे थापून गावऱ्या भीमाला तिनं केलं बॅलिस्टर. थापून गावऱ्या भीमाला तिनं केलं बॅलिस्टर.
आता तिचं हे गाणं तिच्यावरती आसन ग.
गाणी हे गाणं तिच्यावरती आसन ग.
हे माझ्या रमाईवाणी कुणीच बाई नाही.
माझ्या रमाईवाणी कुणीच बाई नांदली नसन ग. माझ्या रमाईवाणी कुणीच बाई नांदली नसन. माझ्या रमाईवाणी कुणीच बाई नांदली नसन.
हे माझ्या रमाईवाणी कुणीच बाई नांदली नसन. आणि वाया गेली असती पिढी माझ्या भीमानं घडवली.
वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली.
अरे भल्या भल्याला निवडून आणतो.
भल्या भल्याला निवडून आणतो.
अरे भल्या भल्याला निवडून
तर आपण आता काय करायला चाललोय सांगाल ना जरा. हा इकडे इकडे इकडे. अरे अरे ऐक ना, आपण तर बघ तिथं पेरू आहे, तो काढू आपण काय.
पिल्लू.
हा तर बघ वरती झाडावर पेरू आहे, आपण काढू.
हा. चालू.
हं.
इकडं डॉगी आहे.
<laughs> अरे पण ते पेरू लय वरती रे, कसं काढायचं?
बाबू पेरू आहे.
हा
बाबू पेरू आहे. की बुरी बाई.
तर कॅमेरा बघ.
आहे का मोठा? बाई, कोणी काढून ठेवलेले कुत्रे पळली त्यांच्याकडे खेळायला आणि त्याचे पेरू नव्हते का तुला येतो?
ए मम्मी, हे आण ग.
का दीदी?
अय हे आण ना काठी.
आबेल खायचंय.
हम्म आपण काय करू आता,
तिथं हे होत.
इकडं बघ.
मोठा पेरू काढूया. ओके.
हा पेरू.
ताई कडीपत्ता आण खाली. खाली बघ कडीपत्ता. त्यांनी बघ नुसतं.
कुठे आहे? हा बाबू पेरू. इकडं पेरू आहे. इकडं दीदी दीदी अरे हा
अरे तो छोटा आहे ना.
बघ तिथं एक आहे.
इकडं आहे जवळ. दीदी इकडं आहे. इकडं
अगं पण तो छोटा आहे अजून.
नाही आहे.
हे वाकव, हे वाकव. ओके रिक्षा आहे.
इकडं इकडं.
हो तिथं एक आहे. होय रिक्षा, हे वाकव ना.
दाखव त्यांना पेरू धर.
हो तिथं तिथं पडच्या बघा.
मला मोठा आहे नाही, लई मोठा आहे.
हो तिथं.
इकडं पेरू आहे.
इच्छा काढ ना एक पेरू.
थांब थांब थांब, हे वाकव.
ए रिदांश, रिदांश, ए रिदांश,
इकडे ना.
ए हे बघ रिदांश, कुठे गेला तो? इकडून ये, इकडून इकडून
दोन तीन यांना एक कापून.
ये लवकर. हक्कानी मग आली, जेवण खाते तुझं, ये लवकर. ए दीदी आण ग जरा.
इकडं पेरू आहे का?
ए दीदी ये, अरे इकडून जरा.
वहिनी फॅनचे बटन दाबता का हो? कोणचं आहे? काय माहित कोणचं आहे?
अगं ते
रिक्षा.
हा.
ते छोटं आहे ग.
तिच्या ब्लॉगला दादा येणार आहे. पप्पी दे, पप्पी दे तिला, तिला पप्पी दे. दे लवकर, अशी दे
Love you, love you.
तिला, दे तिला. आगे
Love you, love you.
Love you कर, हार्ट कर, हार्ट.
आटका दिला ए.
हार्ट कर. बरं जाऊ दे, खाल्ल्यावर.
दीपिका म्हणेन माझी पोरीला नाही घेतलं आणि सगळ्यांना घेतले ती आत.
कोण?
आता आपण आळूचे पानं काढायला चाललो आहे.
औषधाची बाटली आणते ना पप्पा.
ओके, आता त्यांना सांग जरा तू.
नेटवर्क नाही, नंतर कॉल करतो मग मी.
तो तुला औषध आणू पप्पा? पप्पा औषध आणायला चालले बघ. नका आणू.
त्यांना एक पोयम म्हणून दाखव बरं.
पप्पा औषध नका आणू.
काय बोलायचंय?
पोयम,
काय
पोयम बोलून दाखव त्यांना
पप्पाला
व्हिडिओ मध्ये.
पप्पा आणू नका औषध. पितो दादा, आणू नका सांग. औषध आणू नका.
कुठं?
बघ पप्पा आणतील मग. मला नको. धरा धरा.
पोयम येते तुला? पोयम.
ते बघ दीक्षा पण आणते मग.
ए दीक्षा, पाहणं घे बाई.
हा दीदी, हे काय आहे? हा दीदी, हे दीदी, हे काय आहे?
काय
हे
हा.
काय घेऊ?
ओके, पानं घे ना.
कोणते एवढे घेतले ना, बस ना.
ओके. एवढं शेक.
दीदी काय करते?
एकच पोळी कुठली आणि इकडे कापून देते मी, इकडे आणतो. सूर्यन कापून देते ते मागचं.
शिजलं नाही काहीतरी झालंय.
दे इकडं.
धर.
दे.
मी सुट्टा लावा करते आता ते.
तर चला आता आपण
औषध नका आणू पप्पा.
जरा कढीपत्ता पण घेते, म्हणजे आपल्याला टेन्शन नको. काय
आली का? आजी बोले विचार तुम्हाला. हा त्यांना चष्मा आणावं.
काय आजी?
हा.
मी काय आहे?
आता कशी दिसते मी तुला सासूच सांगते.
मी हे खेळते दीदी बरोबर.
हा,
कढीपत्ता घेतला आहे आता.
नाही, आणि आपल्याकडून कसं असतं, आपल्याकडून फायनलाइज असलं का माणूस पुढं पण घेतं.
दीक्षा, ती पिशवी दे. ए बाजरी घे ना, कशा पिशवीत त्या पिवळ्या. एक तिथं वैशालीची पिशवी आहे, तेवढ्यात घे ना. किती आठवी घ्यायची घे.
दीदी काय करते? मावशी काय करते तू?
बघ तिथं पिशवी आहे.
हा?
पिशवी आण का दीदी ती? बघ तिकडं पिशवी आहे.
अयो, तुटलं का? तू गं का लगेच चांगलं घे.
आहे दीदी.
खोबरं का आले?
दीदी.
दीदी, पिशवी आण बाई तिथं.
कुठून आले खोबरं?
काय?
हे?
हे खाली झाडा नाही का?
कुठून आले?
खाली.
खाली.
वावरात.
तर आता मी निघाले आहे नगरला जाण्यासाठी आणि मम्मीला पण घेऊन जाते माझ्या घरी.
किती रुपये आले? 850.
कुठं घ्यायच्या?